राम शाळेत जातो राम गो टू स्कूल राम इथं येतो राम कम हियर राम घरात झोपतो राम स्लीप इन होम ती अभ्यास करते शी डू स्टडी ती शाळेत जाते शी गो टू स्कूल ती मला मदत करते शी हेल्प मी ती इथं येते शी कम हियर ती इंग्रजी शिकते शी लर्न इंग्लिश तो तिथ जातो ही गोदे तो पाणी पितो ही ड्रिंक वॉटर तो कार चालवतो ही ड्राईव्ह कार तो सायकल चालवतो ही राईड सायकल तो खाली बसतो ही सीट डाऊन तो खुर्चीवर बसतो ही सीट ऑन चेअर आम्ही क्रिकेट खेळतो वी प्ले क्रिकेट आम्ही प्रश्न विचारतो आम्ही साधी इंग्रजी बोलतो सिंपल इंग्लिश मी इंग्रजी इंग्लिश जुन अकॅडमीतून शिकतो आय इंग्लिश इन इंग्लिश मी तुला शोधतो आय फाऊंड यू मी त्याला मारतो आय बीट हिम मी इंग्रजी बोलणार मी तुला सांगणार I will say you मी तुला शाळेत भेटणार I will meet in school मी घरत अभ्यास करणार I will study in home मी त्याला मारणार I will beat him मी खुर्चीवर बसणार I will sit on chair मी क्रिकेट खेळणार I will play cricket तो इंग्रजी शिकणार He learn तो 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 मला सांगणार पाहणार मैदानावर मैदानावर जाणार धावणार घरात झोपणार ती मंदिरात जाते ही गो टू टेम्पल ती इंग्रजी शिकते शी लर्न इंग्लिश आम्ही पेपर वाचतो वी रीड पेपर आम्ही इंग्रजी शिकतो वी लर्न इंग्लिश